नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या मंगलमय आणि आनंदी शुभेच्छा. हा प्रकाशाचा सण तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो हीच प्रार्थना. दिवाळी हा सण म्हणजे केवळ दिवे, फटाके आणि गोडधोड इतकंच नाही, तर आनंद, कुटुंबासोबत वेळ घालवणं आणि निसर्गाशी आपलं नातं दृढ करणं आहे. पण आधुनिक काळात फटाक्यांचा धूर, आवाजाचं प्रदूषण आणि जास्त प्रमाणात तेलकट, गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आरोग्याचं नुकसान होत आहे. मग प्रश्न असा, दिवाळी आरोग्यदायी आणि निसर्गपूरक पद्धतीने कशी साजरी करायची? आणि त्याचं उत्तर आहे इको फ्रेंडली दिवाळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इको फ्रेंडली दिवाळीचं खरं रहस्य, जी तुमच्या आरोग्यासाठीही उत्तम आहे आणि पर्यावरणासाठीही वरदान आहे. यातील पहिला सर्वात मोठा मुद्दा म्हणजे फटाके. फटाक्यांचा आवाज व त्यातील चमक आपल्याला क्षणभर उत्साहित करते खरी, पण त्यातून तयार होणारा धूर आणि प्रदूषण आपल्या शरीरासाठी मात्र धोकादायक ठरते. त्यामुळे आता पाहू या फटाक्यांचा आपल्या आरोग्यावर नेमका कसा परिणाम होतो. फटाक्यातून निघणाऱ्या धुरांमधून सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड तसेच PM 2.5, PM 10 यासारखे सूक्ष्म कण बाहेर पडतात. हे कण थेट फुफ्फुसात अडकतात आणि दम्याचे रुग्ण, लहान मुलं व वृद्ध यांच्यासाठी श्वसनाचा त्रास, खोकला, छातीत दडपण येणं अशा समस्या निर्माण होतात. मोठ्या आवाजांमुळे कानावर ताण येतो, डोकेदुखी आणि झोपेत व्यत्यय देखील येतो. पण खरंच दिवाळीचा आनंद फक्त फटाक्यामध्येच आहे का? नाही ना. कारण आपल्या परंपरेत दिवाळी उजळायची तेलाच्या दिव्यांनी, रंगीबेरंगी रांगोळीने, फुलांच्या सजावटीने आणि घरगुती गोडाधोडाने. म्हणजेच फटाक्यांच्या धुराऐवजी दिव्यांचा प्रकाश, सुगंधी फुलं आणि स्वादिष्ट घरगुती पदार्थ हेच सुरक्षित, आनंददायी आणि आरोग्यदायी पर्याय आहेत. दिवाळीचा आनंद हा घराच्या सजावटीतूनही आपण अनुभवतो. त्यामुळे आता आपण घर सजवण्याची इको फ्रेंडली पद्धत पाहणार आहोत. आपल्या भारतीय परंपरेत दिवाळीत घर सजवण्यासाठी तेला तुपाचे दिवे, रांगोळी, फुले, कंदील हे वापरलं जातं. या गोष्टी फक्त सुंदर दिसत नाहीत, तर आरोग्य व पर्यावरणासाठीही फायदेशीर आहेत. मातीचे दिवे हे फटाक्यांप्रमाणे प्रदूषण करत नाहीत. ते घरात उष्णता आणि प्रकाशाची नैसर्गिक ऊर्जा वाढवतात. आयुर्वेदानुसार तुपाच्या दिव्याचा प्रकाश आणि शांततेचा प्रभाव मानसिक स्वास्थ्यासाठी चांगला मानला जातो. त्यानंतर सुशोभनासाठी नैसर्गिक रंगांनीच बनवलेली रांगोळी वापरा. उदाहरणार्थ हळद, हिना, चंदन, जास्वंदीच्या पाकळ्या. रासायनिक रंग शक्यतो टाळा. त्यानंतर सजावटीसाठी फुलांच्या पाकळ्या, झाडांची पाने वापरा. हे घरातील हवा शुद्ध ठेवतात आणि नैसर्गिक सुगंध निर्माण करतात. त्यानंतर जे आकाशकंदील आपण वापरतो ते प्लास्टिकचे न वापरता कागदी किंवा बायोडिग्रेडेबल आकाशकंदील वापरून घरात रंगीत प्रकाश निर्माण करा. हे फटाक्यांच्या धुरापेक्षा सुरक्षित आहे. इलेक्ट्रिक लाईट्स ऐवजी सोलार लाईट किंवा एलईडीचा वापर करा. त्यामुळे विजेची बचत तर होईलच, शिवाय दिवाळीच्या दिवसात रात्री घर आकर्षक व सुरक्षित दिसेल.
या सजावटीबरोबरच दिवाळीचा आनंद द्विगुणित करणारी गोष्ट म्हणजे गोडधोड. त्यामुळे आता आपण पाहू दिवाळीत गोडधोड आणि आरोग्य कसं जपावं. दिवाळीत लाडू, चकली, करंजी यांच्याशिवाय आपला फराळ पूर्णच होत नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा फराळ घरच्या घरी बनवा. बाहेर विकत असलेले बऱ्याच दिवसांचे पॅकेजिंग असलेले फराळचे पदार्थ विकत घेणे शक्यतो टाळा. तसेच दिवाळीत जास्त प्रमाणात साखर, तुपकट व तळलेले पदार्थ खाणेही टाळा. हे पचनशक्ती बिघडवतात, वजन वाढवतात आणि डायबिटीज, हृदयविकार असणाऱ्या लोकांसाठी हे धोकादायक ठरू शकते. त्याऐवजी गूळ, मध, सुकामेवा, तीळ, डाळी असे जिन्नस वापरून गोड पदार्थ बनवा. या पदार्थामधून आपल्या शरीराला iron, fibres, potassium, antioxidants, good fats हे चांगल्या प्रमाणात मिळतात. आजकाल बऱ्याच लोकांना डायबिटीज, थायरॉइड, वजनाचा त्रास असल्यामुळे गोडधोड खाण्यावर मर्यादा ठेवावी लागते. पण यासाठीही पर्याय आहेत. गोडासाठी साखरेऐवजी गूळ किंवा खजूर वापरा. लो फॅट दूध किंवा तुपाचे प्रमाण कमी वापरा. यामुळे गोडधोडाचा आनंद घेतानाही आरोग्य जपता येईल. दिवाळीतील हे गोडधोड पदार्थ फक्त बनवण्यासाठीच किंवा फक्त खाण्यासाठीच नसतात, तर त्यामध्ये कौटुंबिक आनंद, एकत्र स्वयंपाक करण्याची मजा आणि सणाची चव दडलेली असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्या आवडत्या पदार्थांचा थोडा एकत्र आस्वाद घेतल्याने मेंदूत डोपामिन नावाचा आनंद देणारा हार्मोन हे स्त्रवतं, ज्यामुळे मन प्रसन्न राहतं. या सगळ्या बाबीसोबतच पुरेशी झोप घ्या, रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा, पुरेसे पाणी प्या. त्यामुळे तेलकट अन्नामुळे शरीरात तयार होणारे टॉक्झिन्स हे बाहेर पडण्यास मदत होते. तसेच दम्याच्या रुग्णांनी धुरापासून संरक्षणासाठी मास्कचा वापर करा. अशा पद्धतीने इको फ्रेंडली दिवाळी साजरी केल्याचा फायदा हा आपल्या आरोग्यासाठी होईलच, शिवाय सामाजिक बांधिलकी जपली जाईल. जसे की प्रदूषण कमी झाल्यामुळे शेजाऱ्यांना, प्राण्यांना, पक्ष्यांना त्रास होणार नाही. त्यामुळे दिवाळी हा आनंदाचा, प्रकाशाचा व नात्यांचा सण आहे. आपण जर आरोग्य आणि पर्यावरणाचं भान ठेवून इको फ्रेंडली दिवाळी साजरी केली तर आपला सण फक्त काही दिवसांचा राहणार नाही, तर त्याचा चांगला परिणाम आपल्या शरीरावर, मनावर आणि पर्यायाने निसर्गावरही दीर्घकाळ जाणवेल. म्हणून या दिवाळीत एक नवा संकल्प करा. फटाक्याऐवजी दिवे लावा, धुराऐवजी सुगंधी फुले वापरा, प्रदूषणाऐवजी स्वच्छ हवेचा श्वास घ्या. कारण खरी आरोग्यदायी दिवाळी तीच जी तुमचं आणि निसर्गाचं दोघांचंही रक्षण करते.